ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अमाप जनसागराच्या साक्षीने आगमन. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहरातील बहुचर्चेतल्या दिव्य आणि भव्य चौदा फुटी अशा मनमोहक पुतळ्याचे आगमन मोठ्या थाटामाटात काल सकाळी ठीक साडेनऊ वाजता सदलगा शहरातील गणेश मंदिर जवळ झाले.
मिरवणुकीच्या प्रारंभी आमदार गणेश हुक्केरी, माजी आमदार अजित सिंह निंबाळकर, ननदीकर सरकार, बाळासाहेब पाटील, सौ उघडे, चिकोडी येथील मराठा समाजाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट बी आर यादव, अनिल माने, बेडकिहाळ येथील शंकर पाटील, दत्तकुमार पाटील, कोगनोळीचे प्रकाश कदम आणि सदलगा शहरातील सर्वधर्मीय नागरिक यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. अनेक वाद्यांच्या व अलोट जनसागराच्या समवेत ही मिरवणूक छत्रपती शिवाजी चौक, सदलगा हायस्कूल, लहान वेस, देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौक, हनुमान मंदिर, सदलगा नगरपालिका भवन, जुनी बाजारपेठ, सोमवारपेठ, जुने बसस्थानक, अंबाबाई मंदिर, चन्नम्मा सर्कल, नूतन बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आली. नऊ तारखेपासून कोल्हापूर शहरातून निघालेली ही मिरवणूक आज तीन दिवसानंतर सदलगा शहरी आगमन होऊन प्राथमिक पूजा अर्चा व इतर विधी होऊन फक्त मूर्तीची स्थापना करण्यात आली. सदर मूर्तीच्या उद्घाटनाचा नियोजित भव्य अनावरण सोहळा कार्यक्रम हा पुढे नियोजित असून आज या आगमन सोहळ्याची सांगता येथे झाली. या आगमन सोहळ्याच्या प्रसंगी प्रत्यक्ष मूर्तिकार संदीप पाटील, अंकली येथील रणजित शिरसाट, चिकोडीचे निवृत्ती माने, ठाणेकर, खामकर, प्रकाश घोरपडे, भोजचे लक्ष्मण हिंदळकर, एकसंबा येथील अनिता पवार, उदय रायजाधव, मलिकवाड येथील संभाजी पाटील, निवास पाटील, सचिन पाटील, बाबासाहेब सोंकार्टे, चंदूरचे चंद्रहार पाटील आणि सदलगा शहरातील तमाम शिवप्रेमी व शिवभक्त, तरुण युवक युवती आणि संपूर्ण शहरातील सर्वधर्मीय नागरिक अत्यंत उत्साहाने व भक्तिभावाने मिरवणुकीत उपस्थित होते. सदलगा पोलीस स्थानक व चिकोडी पोलीस स्थानक यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक व मिरवणूक यासाठी अत्यंत चोख बंदोबस्त ठेवून मिरवणूक अत्यंत शांततेने पार पाडण्यात मोलाचे सहकार्य केले. मिरवणूक मिरवणूकनंतर संपूर्ण सहभागी शिवप्रेमी व शिवभक्तांना शिवभोजन देण्यात आलं आणि कार्यक्रमाची सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.